रायगड विश्वजननी बँक बंद, फसवणूक झालेल्या लोकांची खोपोली पोलीस ठाण्यात धाव. खोपोली शहरात व्यवसायाची उलाढाल पाहून रायगड विश्वजननी भारत निधी अर्बन बँक सुरू करून अनेक व्यावसायिकांचे एजंट मार्फत दैनंदिन बचत खाते काढून दररोजची बचत जमा केलेल्या बँकेला टाळे लागल्याने दैनंदिन बचत करणारे ग्राहक चांगलेच अडचणीत आले आहेत. खोपोली शहरात अरिहंत टॉवरमध्ये एका गाळ्यात बँकेचे कार्यालय आहे. एजंट नेमून खालापूर तालुक्यात आणि खोपोली शहरात बँकेची जाहिरात करून दररोज पैसे जमा केले जात होते. वर्षभरात एक रकमी व्याजासह रक्कम परत मिळेल या आशेवर असणाऱ्या ग्राहकांना बँक बंद झाल्याची माहिती मिळताच मोठा धक्का बसला. बँकेच्या व्यवस्थापनावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी करत खोपोली पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. दोषींवर कारवाई होईल अशी माहिती पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी दिली आहे. बँकेचे व्यवस्थापक मल्हारी सूर्यवंशी यांच्याशी संपर्क न झाल्याने या प्रकरणात त्यांची बाजू समजू शकली नाही.
मी डॉक्टर मनोज मिश्रा, इसामा फाटा इकडे चौदा पंधरा वर्षापासून आपला वैद्यकीय व्यवसाय करत आहे. इकडे माझा तीन बेडचा छोटासा the day care centre आहे. रायगड विश्वजननी भारतीय अर्बन बँक लिमिटेडचे संचालक व त्यांचे मॅनेजर सूर्यवंशी साहेब इकडे भेटीसाठी आलेले आणि भेटीकडून आम्हाला सांगितलं की तुम्हाला लोन वगैरे भेटेल भविष्यात, डेली बचत आमच्याकडे चालू करा. मग त्यांच्या मॅनेजर साहेब आले, त्यांच्या विनंतीला मान देऊन मी डेली बचत चालू केली आणि त्यांना सागर गुप्ते बनून ग्रस्त होते, ते डेली डेली कलेक्शन रोज यायचे आणि खोपोलीत बऱ्याचशा लोकांकडनं त्यांनी डेली बचत चालू केली या विभागा विभागातनं. मग नंतर माझ्या अशा लक्षात आलं की ते पतपेढीमधनं कोण डेली कलेक्शनला येत नाही. मग स्वतः जाऊन तिकडे पाहिलं तर ते पतपेढी बंद आहे व लॉक आहे. नंतर पोलीस स्टेशनला विचार केले तर बऱ्याचशा लोकांचे अर्ज गेलेले आहेत तिकडे आणि डेली कलेक्शनवाल्याचे पण त्याचा पगार पण वीस हजार नाही दिलेला आहे. असा प्रॉब्लेम तिकडे झालेला आहे. तर कृपया करून विनंती आहे की शासनाने याच्यात व्यवस्थित लक्ष द्यावं आणि गोरगरीब लोकांचे पैसे देण्याची कृपा करावी.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.